मी मोठ्या कष्टाने दुबईला जाण्यासाठी पैसे जमा केले होते, परंतु अचानक माझी बायको आजारी पडली. डॉक्टरने सांगितलं की तिला कॅन्सर झाला आहे आणि ऑपरेशनसाठी दहा लाख रुपये खर्च येणार आहे. मी बायकोला घरी सोडलं आणि रात्री गुपचूप दुबईला निघून गेलो. मी विचार केला की आता माझी बायको माझ्या कोणत्याच कामाची राहिली नाही. पाच वर्षानंतर परत येईन तेव्हा बायको आणि मुलं मेलेली असतील. मी दुबईमध्ये ऐश करत राहिलो. जेव्हा पाच वर्षानंतर घरी आलो तेव्हा माझ्या पायाखालची जमीनच सरकली, कारण की अरे तू अजूनही अशीच अंथरुणावर पडलेली आहेस. तुला किती वेळा सांगितलं आहे की मी येण्याआधीच गरम गरम भाकरी तव्यावर टाकत जा. एकतर दिवसभर काम करून थकून घरी येतो, हॉटेलमधून देखील काही घेऊन खात नाही आणि तू आहेस की तुला माझी काहीच काळजी नाही. जेव्हा पाहावं तेव्हा अंथरुणावर पडलेली असतेस. असं नाही की बाबा नवरा घरी येत आहे त्याच्यासाठी गरम जेवण बनवावं. रवी डोक्यात राग घेऊन तिच्या डोक्यावर उभा होता, परंतु दीपालीला तर इतका ताप आला होता की तिच्या तोंडाने काही बोलू देखील शकत नव्हती. तिचा चेहरा तापाने अक्षरशः सुकून गेला होता आणि ओठ थरथरत होते. तिला काहीतरी सांगायचं होतं, परंतु तिची जीभ तिची साथ देत नव्हती. रवीच्या मालकाने आज त्याचा खूप अपमान केला होता आणि तो तिथूनच तावा तावाने घरात दाखल झाला होता. एकतर इतकी भयानक गरमी होती की तहान लागल्यामुळे त्याची अवस्था खूप वाईट झाली होती. तो अगदीच वेगाने पावलं उचलत घराकडे येत होता. रस्त्यामध्ये कोणती रिक्षा देखील पकडू शकत नव्हता, कारण की जर रिक्षा घेतली असती तर घरामध्ये लाकडं कशी जळाली असती. जेव्हापर्यंत घरी पोहोचला तहानेमुळे त्याची अवस्था खूपच वाईट झाली होती. घरात दाखल होताच सर्वात आधी बाहेर ठेवलेल्या मातीच्या मडक्याकडे पाहिलं. बाजूला स्टीलचा ग्लास पडलेला होता. ग्लास उचलून लगेचच मडका उलटा केला, जेणेकरून त्यातील थंड पाणी पिऊ शकेल. परंतु हे काय, मडका तर पूर्णपणे रिकामा होता. हे पाहून तर तो अजूनच चिडला होता. कशी बाई होती ही दीपाली, तिने अजूनही मडका भरला नव्हता. तो रागाने फनकारत खोलीत दाखल झाला आणि जोरातच तो ग्लास जमिनीवर आपटला. मुलं जी आईच्या आजूबाजूला बसली होती भीतीने थरथरू लागली, तर दीपाली अशीच अर्ध्या बेशुद्ध अवस्थेत अंथरुणावर पडलेली होती. नवऱ्याचा आवाज ऐकून तिच्या देखील हृदयात धस्त झालं होतं, परंतु हिंमत कुठे होती बोलण्याची, जेणेकरून ती काही बोलू शकेल. रवी तिला फक्त सुनावत होता. तिला निष्काळजी आणि आळशी बायको यासारखे शब्द वापरत होता, परंतु ती जणू काय बेशुद्ध अवस्थेत ते सर्व ऐकत होती. तो स्वतःच विहिरीजवळ गेला आणि त्यातून पाणी काढून पिऊ लागला. अजूनही दीपाली तिच्या अंथरुणावरून उठली नव्हती आणि या गोष्टीमुळे रवीच्या रागामध्ये अजूनच भर पडत होती. तो तिथेच बाहेर उभा राहून डोक्यावर थंड पाणी ओतत जोरजोरात ओरडत होता. तो शिवीगाळ करत बोलू लागला की जर पुढच्या एक मिनिटात उठून तू मला जेवण दिलं नाहीस तर बघ मी तुझी काय अवस्था करतो. रवीची मोठी मुलगी, जिचं वय नऊ वर्ष होतं, बापाची ही धमकी ऐकून रडू लागली. सध्या तरी मुलांमध्ये इतकी हिंमत नव्हती की ते बापासमोर काही बोलू शकतील. एक आईचाच तर त्यांना आधार होता. जेव्हा कधी बाप आईसोबत भांडण करायचा तेव्हा ते त्यांच्या आईच्या मागे लपून राहायचे. मग जेव्हापर्यंत तो बाप झोपत नाही ते जागेवरून हलत देखील नव्हते.
पहिल्यांदाच त्यांची मोठी मुलगी निशा लगेचच धावत धावत बाबाजवळ गेली आणि बोलू लागली, बाबा आईला काहीच बोलू नका, आईने काहीच केलं नाही, मी भाकर बनवून देते, तिला खूप ताप आला आहे, सकाळपासून ती अशीच पडलेली आहे, तिने सकाळपासून काहीच खाल्लं नाही आणि नाही पाणी प्यायली आहे, तुम्ही आईवर रागावू नका, तिच्यासाठी काहीतरी औषध घेऊन या. हे ऐकून रवीने रागातच स्वतःच्या मुलीकडे पाहिलं. बोलू लागला, तुझी जीभ खूपच चालायला लागली आहे, तुझ्या आईला काही ताप नाही, फक्त हंगामी ताप आहे आणि त्याला देखील तिने अगदी डोक्यावर घेतलं आहे. अरे घरामध्ये करते तरी काय, हा एकदम लहानसा कच्चा घर आहे, त्यामध्ये तिने कधी झाडू देखील मारला नाही, पूर्ण दिवस घरामध्ये बसून असते, फक्त एक वेळचं जेवण बनवून द्यायचं असतं, त्यातही तिचे इतके नखरे असतात. तो फक्त बोलत होता तर निशा लगेचच किचनमध्ये गेली. पाहिलं तर एवढंच पीठ शिल्लक होतं की त्यातून दोन भाकऱ्या बनवू शकेल. आजपर्यंत तिने कधीही भाकरी बनवली नव्हती, परंतु आज ती भाकरी बनवणं गरजेचं होतं, नाहीतर तिच्या वडिलांनी एक मोठं संकट निर्माण केलं असतं. निशाने छोटे छोटे गोळे केले आणि भाकरी बनवू लागली. भाकरी तव्यावर टाकली तेव्हा तिला आठवलं की तिने तर विस्तव केलाच नाही. बाहेर रवी रागाने निशावर ओरडत होता की नालायक मुलगी, तू देखील तुझ्या आईप्रमाणे प्रत्येक काम उशिरा करतेस, आतापर्यंत तुझ्याकडून एक भाकरी देखील बनवली गेली नाही. मी ते भुकेमुळे कासावीस झालो आहे. तुम्हा लोकांसाठी दिवसभर राब राब राबत असतो आणि तुम्ही लोक मला वेळेवर जेवणही देऊ शकत नाही. निशाच्या डोळ्यातून तर अश्रू आले होते. तिने बनवलेली ती कच्ची भाकरी पुन्हा परत ताटात ठेवली आणि लाकडाने आग लावू लागली. रॉकेल देखील संपलं होतं. आग जळतच नव्हती, उलट फक्त धूर आणि धूरच होत होता. पूर्ण घर धुराने भरलं गेलं. तेव्हा रवीच्या डोळ्यातून देखील धुरामुळे पाणी आलं होतं. तो एखाद्या रागावलेल्या सिंहाप्रमाणे किचनमध्ये दाखल झाला आणि अंधारातच निशाला मारू लागला. ती बिचारी त्या जळत्या विजत्या चुलीत जाऊन पडली. तिची कंबर आणि हात भाजलं गेलं, परंतु तरी देखील ती स्वतःला सावरत उठून एका बाजूला बसली. रवी स्वतःच लाकडं पेटवून त्यावर भाकरी बनवू लागला आणि निशाला शिव्या देत बोलू लागला, निघ इथून, चालती हो, एक काम देखील करू शकत नाहीस, फक्त मला ऑर्डर देत जा. निशा पुन्हा तिच्या आईजवळ आली आणि दबक्या आवाजात रडू लागली. तिच्यापेक्षा लहान तिचे तीन चार बहीण भाऊ होते. तिच्याजवळ बसून रडत होते. तिच्यापेक्षा लहान सात वर्षाच्या रीमाने जेव्हा तिच्या खांद्यावर आणि कमरेवरचे जळालेले कपडे पाहिले तेव्हा थोडी टेन्शनमध्ये आली. जसा रवी किचनमधून भाकरी बनवून बाहेर आला आणि स्वतः अगदी आरामात बसून जेवू लागला तेव्हा ते किचनमध्ये गेली आणि तूप आणून निशाच्या जखमेवर लावायला सुरुवात केली. काही वेळाने खूप मुश्किलीने दीपाली हळू आवाजात पाणी मागू लागली. निशाने जेव्हा ते ऐकलं तेव्हा उठून बाहेर गेली आणि आईसाठी पाणी घेऊन आली आणि ते पाणी आईच्या ओठांना लावलं. पाणी प्यायल्यानंतर दीपालीला थोडी बहुत ताकद मिळाली होती. तिला खूपच अशक्तपणा जाणवत होता. रवी जेवण करून तिथेच पलंगावर झोपला होता. त्याच्याकडे अर्धी भाकरी शिल्लक राहिली होती. भूक तर मुलांना देखील लागली होती, परंतु आईची ती अवस्था पाहिली तेव्हा मुलांनी ती भाकरी आणून आईला भरवायला सुरुवात केली.
जेवल्यानंतर दीपालीचे डोळे थोडे बहुत उघडले होते. तापाची तीव्रताही थोडी कमी झाली होती. जेव्हा तिने निशाकडे पाहिलं तेव्हा तिचं शरीर थोडं भाजलं होतं. तिने मुलांना विचारलं तेव्हा काही वेळापूर्वी जे काही घडलं मुलं ते सर्व काही आईला सांगू लागले. दीपालीला तर खूपच राग आला होता. ती बोलू लागली, हा बाप आहे की हैवान? कोणी जनावर देखील स्वतःच्या मुलांसोबत असं वागत नाही. माझ्यावर नाही पण निदान स्वतःच्या मुलांवर तरी दया दाखवायची. दीपालीला असं बोलताना ऐकून रवी पुन्हा एकदा आरडाओरडा करू लागला. दोघांमध्ये भांडण सुरू झालं होतं. मुलं एका बाजूला बसून रडत होती. रवी बोलू लागला, जेव्हा मला जेवण बनवून द्यायची वेळ होती तेव्हा तर तू अशी मरून पडली होतीस आणि आता जेव्हा मी स्वतः जेवण बनवून जेवलो आहे तेव्हा तुझ्यामध्ये लगेच जीव आला. दीपाली रडू लागली, बोलू लागली, तू मला डॉक्टरकडे का घेऊन जात नाहीस? माहीत नाही मला काय होत चाललं आहे. तब्येत दिवसेंदिवस खराब होत चालली आहे. ना माझे डोळे उघडतात आणि नाही माझ्याकडून कोणतं काम होतं. तू माझ्यावर उपचार करून घे, तेव्हाच मी तुझी कामं करू शकेन. रवी शांतपणे तिथून बाहेर निघून गेला होता. त्याला फक्त आणि फक्त स्वतःचीच काळजी होती. बायको आणि मुलांची तर त्याला काहीच पर्वा नव्हती. मुलांना जन्माला घालून जणू काय त्याने दीपालीवर उपकारच केले होते. जो फक्त एक वेळचं जेवण आणून द्यायचा, त्यातही तो त्यांना दोन शब्द देखील सुनवायचा आणि मुलं रडत सुस्कारे सोडत ते जेवण जेवायचे. दीपालीची तब्येत दिवसेंदिवस खूपच खराब होत चालली होती. हे पाहून रवीला देखील तिच्यावर दया येऊ लागली. एके दिवशी तिला बोलू लागला की चल, मी तुला मोठ्या डॉक्टरकडे घेऊन जातो, जेणेकरून समजेल तरी की शेवटी तुला कोणता रोग झाला आहे, की तू फक्त नाटकच करतेस. नवऱ्याचं ते बोलणं ऐकून दीपालीचं मन अगदी तुटून गेलं होतं. ती नवऱ्यासोबत डॉक्टरकडे गेली. डॉक्टरने दीपालीची अवस्था पाहिली आणि मग काही प्रश्न विचारल्यानंतर काही टेस्ट करायला सांगितल्या. तेव्हा त्या टेस्टची किंमत खूप जास्त होती. रवीने तर हात वर केले होते. बोलू लागला, माझ्याजवळ इतके पैसे नाहीत जे मी तुझ्यावर खर्च करेन. तू गळ्यामध्ये सोन्याचं पेंडंट घातला आहेस, तोच पेंडंट काढून मला दे. तो पेंडंट विकून तुझ्या टेस्ट करून घेईन. ते पेंडंट दीपालीच्या मेलेल्या आईची निशाणी होती. परंतु आता काय होऊ शकत होतं? ते दोघं दवाखान्यात होते, त्यामुळे तिने ते पेंडंट काढून स्वतःच्या नवऱ्याकडे दिलं, ज्याला विकून दीपालीच्या टेस्ट केल्या गेल्या. जेव्हा टेस्टचे रिपोर्ट आले तेव्हा दीपाली घरीच होती. रवी स्वतः मजुरी केल्यानंतर डॉक्टरकडे रिपोर्ट घ्यायला गेला होता. तेव्हा डॉक्टरने त्याला जे सांगितलं ते ऐकून तर त्याला एका क्षणासाठी खूप मोठा धक्का बसला होता. डॉक्टर सांगू लागला की दीपालीला कॅन्सर झाला आहे, तुम्हाला लवकरात लवकर तिच्यावर उपचार करून घ्यायला पाहिजेत, नाहीतर तिच्या जीवाला धोका आहे आणि मग त्यानंतर आम्ही तुमची कसलीच मदत करू शकत नाही. डॉक्टरांचं असं सगळं बोलणं ऐकून त्याला तर खूप मोठा धक्का बसला होता. डॉक्टरांनी औषधांचं प्रिस्क्रिप्शन दिलं होतं. त्या सगळ्या औषधांची किमान किंमत पंधरा ते वीस हजार रुपये होती. त्याने डॉक्टरांकडून औषधांची चिठ्ठी घेतली आणि दवाखान्याच्या बाहेर आला. क्षणभर तर त्याचं पूर्ण शरीर थरथरत होतं. भलेही तो जरा रागीट होता, परंतु जे काही होतं ते त्याची बायको होती. आयुष्याची अकरा वर्ष त्याने दीपालीसोबत घालवली होती. ती दिसायला देखील खूप चांगली होती, परंतु जेव्हापासून तिला हा आजार लागला होता तिचा रंग आणि सौंदर्य अगदीच उडून गेलं होतं.
ती खूपच अशक्त आणि नेहमीच उदास राहू लागली होती. पहिल्यासारखी चमक तिच्या त्या चेहऱ्यावर राहिली नव्हती आणि तसंही ज्या परिस्थितीत ते राहत होते, त्यांचं आयुष्य घालवत होते, त्या तशा परिस्थितीत कोणाला प्रेम आणि योगायोग लक्षात राहतात. सध्या तरी डॉक्टरांनी उपचाराचा जो बिल तयार करून दिला होता, जर रवीने त्याचं घर विकलं असतं, त्याची सगळी बचत, स्वतःच्या बायकोचे सगळे दागिने विकले असते, तरी देखील कॅन्सरवर उपचार करू शकला नसता. औषधांचा खर्च तो तर वेगळाच होता. हाच विचार करून करून रवी एका निर्णयावर पोहोचला. त्याने ते रिपोर्ट रस्त्यामध्ये फाडून फेकून दिले आणि स्वतः घरी आला. घरी आला तेव्हा दीपाली त्याचीच वाट पाहत होती. आज तिची तब्येत थोडी ठीक होती, त्यामुळेच रवी येण्यापूर्वी तिने जेवण तयार केलं होतं. रवी घरी आला तेव्हा दीपालीने सर्वात पहिले त्याला गरमागरम जेवण दिलं आणि बोलू लागली, घरातलं वाणसामान संपलं आहे, तू उद्या वाणसामान घेऊन ये. रवी शांतपणे तिचं बोलणं ऐकत राहिला. जेव्हा रवी काहीच बोलला नाही तेव्हा दीपाली स्वतःच बोलू लागली, आज माझे रिपोर्ट मिळणार होते, काय आलं आहे त्या रिपोर्टमध्ये की तू दवाखान्यात गेलाच नाहीस? हे ऐकून त्याने कटाक्ष दीपालीकडे टाकला आणि बोलू लागला, तू मला शांतपणे जेवून देशील की नाही? घरी येताच प्रश्नांचा भडीमार करतेस, आता मी जेवत आहे. दीपालीच्या तोंडावर तर त्याच वेळेला कुलूप लावला गेला होता. ती शांतपणे त्याच्याजवळ बसून तिची बोटं मोडू लागली. मुलं देखील बाहेर खेळत होती, याचीच वाट पाहत होते. बाबा जेवल्यानंतर जे शिल्लक राहील ते जेवण आम्ही आईसोबत मिळून खाऊ. परंतु तेव्हाच जेवण झाल्यानंतर रवी बोलू लागला की डॉक्टरांनी सांगितलं आहे की तुला मलेरिया झाला आहे, ही छोटी बॉटल तुला प्यायला दिली आहे. तो बोलत होता, एका झटक्यामध्ये पाणी न पिता तू हे औषध घे, तुझा आजार लगेचच बरा होईल. दीपालीने देखील सुटकेचा निश्वास टाकला होता. चला चांगला आहे, कोणताही मोठा आजार निघाला नाही. रवीने त्याच्या खिशातून मलेरियाचं औषध काढलं, ते औषध दीपालीला दिलं आणि बोलू लागला, हे औषध पी. तिने देखील शांतपणे मान हलवली. मागच्या कितीतरी दिवसांपासून रवी त्याच्या एका मित्रासोबत मिळून दुसऱ्या देशात जाण्याचा प्लॅन बनवत होता. त्याला कोणतरी सांगितलं होतं की एक एजंट दुबईमध्ये मजुरांना पाठवत आहे, तिथे खूप काम आहे आणि त्यांना त्याचे चांगले पैसे मिळतील. त्याने अजूनही दीपालीला काही सांगितलं नव्हतं. हाच विचार केला होता की सगळं काही ठरेल तेव्हाच बायकोला सांगेल. परंतु आता जेव्हा त्याला दीपालीच्या आजाराबद्दल समजलं होतं तेव्हा त्याने बायकोला सांगण्याचा विचार रद्द केला होता. त्याच्याजवळ जी काही जमापुंजी होती ती सर्व जमापुंजी त्याने त्याच्या मित्राकडे ठेवली होती आणि जे काही कमावत होता त्यातून जास्तीत जास्त रक्कम स्वतःच्या मित्राकडेच ठेवत राहिला, जेणेकरून दुबईला जाण्यासाठी काही रक्कम स्वतःसाठी जवळ ठेवू शकेल. त्याचं तिकीट आणि विजा सगळं काही फ्री होतं. एका संध्याकाळी तो जरा टेन्शनमध्ये होता तेव्हा त्याच्या मित्राकडे गेला. तेव्हा तिथूनच त्याला ही आनंदाची बातमी मिळाली की त्याला आता दुबईत नोकरी मिळाली आहे आणि आता काही दिवसातच त्याला दुबईला जायचं आहे. हे ऐकून रवीच्या आनंदाला काहीच पारावार उरला नाही. घरामध्ये वाणसामान संपलं होतं. त्याने दीपालीला थोडं बहुत वाणसामान आणून दिलं होतं. बोलू लागला, माझ्याजवळ पैसे नाहीत, तू यातूनच सगळं काही भागव.
दीपाली देखील शांत व्हायची. विचार करायची की जर नवऱ्याजवळ काही पैसेच नाहीत मग कशाला स्वतःच्या नवऱ्याला त्रास द्यावा. ती स्वतः उपाशी राहायची आणि तिच्या मुलांना अर्धी अर्धी भाकरी करून खायला द्यायची, जेणेकरून ते उपाशी राहू नयेत. एके दिवशी सकाळ सकाळीच रवी उठला. तो खूपच खुश होता. कपडे घालून तयार झाला. दीपाली त्याला निरखून पाहत होती. बोलू लागली, काय झालं रवी, आज तू अगदीच व्यवस्थित तयार होत आहेस, असा तर तू कधी दिवाळीला देखील तयार होत नाहीस. हे ऐकून रवी बोलू लागला, आज मालकाने आम्हाला जेवणासाठी आमंत्रित केलं आहे, त्यामुळे आम्ही पहिले जेवण करू आणि मग त्यानंतर काम करू. दीपाली खुश झाली आणि मग बोलू लागली, माझ्याकडे आणि मुलांकडे देखील लक्ष दे. घरातलं वाणसामान अगदी संपलं आहे. आज रात्री तुम्ही वाण सामान घेऊन या, तेव्हाच आम्ही पोटभर जेवू शकू. माझी अशी अजिबात इच्छा नाही की माझी मुलं आज रात्री उपाशी झोपावीत. हे ऐकून रवी बोलू लागला, काळजी करू नकोस, आज मी वाण सामान घेऊन येईन. हे ऐकून दीपाली थोडी निर्धास्त झाली, परंतु माहीत नाही का तिला काहीतरी गडबड आहे असं वाटत होतं. सध्या तरी रवीने एक नजर दीपालीवर टाकली आणि मग मुलांकडे पाहिलं. तो घरातून बाहेर निघून गेला होता. मुलं हाच विचार करत होते की बाबा काम करण्यासाठी बाहेर गेले आहेत. दीपालीचा देखील हाच अंदाज होता की नवरा संध्याकाळी वाण सामान घेऊन येईल, परंतु तिला कुठे माहीत होतं की तिचा नवरा तर तिला कायमचा सोडून दुबईला निघून गेला आहे. रवी त्याच्या मित्रांसोबत दुबईला गेला होता, परंतु इकडे रात्र झाली होती. सगळीकडे अंधार पसरला होता आणि रवी अजूनही घरी आला नव्हता. मुलांनी सकाळपासून काहीच खाल्लं नव्हतं. भुकेमुळे त्यांची अवस्था खूपच वाईट झाली होती. सारखं सारखं आईला प्रश्न विचारत होते की बाबा कुठे राहिले आहेत. याआधी तर त्यांनी इतका वेळ कधीच लावला नाही. सूर्य मावळाच्या आधीच घरी यायचे. दीपाली आता टेन्शनमध्ये होती. तिची तब्येत देखील खराब होत होती. सारखं सारखं गल्लीत डोकावून पाहत होती. रवीसोबत काम करणारे सगळे कामगार जे त्या गावात राहत होते ते देखील परत आले होते, परंतु आज माहीत नाही रवी कुठे राहिला होता. काहीच बातमी नव्हती. नाईलाजाने मुलांना रात्री उपाशी झोपावं लागलं. मुलं तर उपाशीपोटी झोपून गेले, तर दीपालीच्या मनात खूप सारे प्रश्न निर्माण होत होते. याआधी असं कधीच झालं नव्हतं की रवी घरी आला नाही. सुरुवातीला तर तिला याचं टेन्शन आलं की रवीला काही झालं तर नसेल ना. परंतु जेव्हा तिने शेजारच्या अरुण भाऊंना विचारलं की रवी कुठे आहे, ते कामावरून परत का नाही आलेत, तेव्हा ते अरुण भाऊ बोलू लागले, माहीत नाही, तो तर काल देखील कामाला आला नाही, उलट तो तर काम सोडून निघून गेला आहे. तो बोलत होता की मला एका दुसऱ्या ठिकाणी चांगली नोकरी मिळाली आहे, चांगलं काम मिळालं आहे. हे ऐकून तर दीपालीचे हातपाय सुन्न पडले होते. शेवटी तिचा नवरा कुठे जाऊ शकत होता? मुलं भुकेमुळे व्याकुळ झाली होती. तिने शेजारून मुलांसाठी थोडं जेवण मागितलं, तेव्हा शेजारच्या बाईने तिला खाण्यासाठी थोडंफार दिलं. तिने थोडं बहुत स्वतः खाल्लं आणि बाकी उरलेलं तिच्या मुलांमध्ये वाटून टाकलं. परंतु तिला खूपच टेन्शन येत होतं की शेवटी रवी कुठे जाऊ शकतो. तर दुसरीकडे दुबईमध्ये रवीला खूप चांगली नोकरी मिळाली होती. तो तर तिथे मजुरी करत होता. तिथे त्याला कमी मेहनतीत जास्त पैसे मिळत होते. तो खुश होता. त्याच्याजवळ चांगलीच रक्कम येत होती.
तर इकडे मात्र त्याची मुलं भुकेने व्याकुळ झाली होती. मुलांची भुकेमुळे अशी अवस्था झाली होती की शेजारी पाजारी ज्या घरातून जेवणाचा खमंग वास यायचा ते त्या घरामध्ये डोकावून पाहायचे की कदाचित त्यांच्या त्या चेहऱ्यावर, त्यांच्या त्या परिस्थितीवर त्यांना दया येईल आणि सहानुभूती दाखवून ते त्यांना काहीतरी खायला देतील. काही लोकांना त्यांचे ते फाटलेले आणि मळलेले कपडे पाहून दया यायची, तेव्हा ते त्यांना काहीतरी खायला द्यायचे, नाहीतर त्यांना उपाशी झोपावं लागायचं. मग एके दिवशी दीपालीला तिच्या नवऱ्याच्या एका मित्राने सांगितलं की तिचा नवरा दुसऱ्या देशात गेला आहे आणि तिथे चांगली नोकरी करत आहे. स्वतःच्या बायकोसोबत आणि मुलांसोबत तर त्याने सगळे संबंध तोडून टाकले होते आणि आता कधीच परत येणार नाही. हे ऐकून तर दीपाली खूप रडली होती की तिच्या नवऱ्याने तिची इतकी मोठी फसवणूक केली आहे. तिला कॅन्सर होता आणि ही गोष्ट तर तिला अजूनही माहीत नव्हती. तिला तिच्या मुलांचं भविष्य अंधारात दिसू लागलं होतं. भलेही ती एकटी स्वतःच्या मुलांचं पोट कसं भरणार होती, कशी त्यांची जबाबदारी उचलू शकत होती. तिला तिच्या नवऱ्याचा आता तिरस्कार वाटू लागला होता. वेळ निघून चालला होता आणि अशा प्रकारे पाच वर्ष पूर्ण झाली. दुबईमध्ये रवी स्वतःच्या बायकोला, मुलांना अगदीच विसरून गेला होता. त्याने विचार केला होता, जेव्हा घरी जाईन तेव्हा बायको आणि मुलं मेलेली असतील आणि मी दुसरं लग्न करेन. पाच वर्ष पूर्ण झाली तेव्हा त्यांच्या बॉसने जुन्या कामगारांवर संशय आल्यामुळे त्यांना काढून टाकलं, ज्याच्यामध्ये रवी देखील सामील होता. त्याच्या मनामध्ये आता दीपालीचा चेहरा येऊ लागला. आतापर्यंत तर दीपाली मेली असेल आणि माहीत नाही तिची मुलं कोणत्या गल्लीमध्ये कोणत्या रस्त्यावर फिरत असतील, जिवंत असतील की नाही. सध्या तरी त्याला या गोष्टीमुळे काहीच फरक पडत नव्हता. पाच वर्षांनंतर तो भारतात परत आला तेव्हा थेट त्याच्या घरी आला, परंतु तिथे त्याला जे दृश्य पाहायला मिळालं त्यामुळे तर त्याच्या पायाखालची जमीनच सरकून गेली होती. खरंच ते त्याचंच घर होतं का? त्याचं घर तर कच्च्या बांधकामाचं होतं, परंतु इथे तर फरशीवर मार्बल लावला होता. समोर खूप सुंदर फुलांनी सजवलेला गार्डन होता. समोरच खूप साऱ्या शिलाई मशीन होत्या. प्रत्येक मशीनच्या समोर खुर्ची होती, जिथे गावातल्या पंधरा ते वीस मुली बसून शिलाई शिकत होत्या आणि समोर खुर्चीवर दीपाली सगळ्या मुलींना सूचना देत होती. तर तिथेच एका बाजूला कार्पेटवर काही मुली बसून शिवणकाम आणि भरतकाम करत होत्या. दीपाली तरुण मुलींमध्ये मग्न होती. दारावर उभ्या असलेल्या स्वतःच्या नवऱ्याकडे पाहिलं तेव्हा पापण्या मिटणं विसरून गेली. तर रवी चालत चालत दीपालीकडे आला आणि बोलू लागला, दीपाली तू जिवंत आहेस, तू मेली नाहीस, तुला तर कॅन्सर होता, मला वाटलं तू मेली असशील. दुसऱ्या क्षणी एक जोरदार चपराक रवीच्या गालावर बसली होती. गावातल्या सगळ्या मुली दीपाली आणि रवीकडे पाहू लागल्या. दीपाली बोलू लागली, का आला आहेस तू परत? चालता हो या घरातून. तू मर्द नाहीस तर नामर्द आहेस आणि आता पुन्हा परत इथे पाऊल ठेवू नकोस, नाहीतर तुला मी पोलिसांच्या हवाली करेन. तुझा आणि आमचा कसलाच संबंध नाही. रवी तर अगदीच हळबळून गेला होता.
खरंच ही तीच दीपाली होती का जिला तो आजारी अवस्थेत सोडून गेला होता? बायकोला या अवस्थेत पाहून तो खूपच टेन्शनमध्ये आला होता. तो बायकोकडून माफी मागू लागला, बोलू लागला की माझं बोलणं तर ऐकून घे, मी तुमच्यासाठी खूप काही घेऊन आलो आहे, मी तर तुमच्यासाठीच बाहेर गेलो होतो. परंतु दीपालीने हात वर करून त्याला गप्प केलं आणि बोलू लागली की माझा आणि माझ्या मुलांचा तुझ्यासोबत कसलाच संबंध नाही. त्यांच्या घरातून हा गोंधळ ऐकून परिसरातील लोक तिथे जमा झाले होते. जेव्हा रवीला तिथे पाहिलं तेव्हा सर्वजण रवीला दोष देऊ लागले आणि मग धक्के मारून त्याला गावाच्या बाहेर काढू लागले. सर्व बोलू लागले की खबरदार, जर तू दीपालीला धमकवण्याचा किंवा त्रास देण्याचा प्रयत्न केलास तर तिच्या घरात जर पाऊल ठेवलंस तर तुझे पाय तोडून टाकू. रवी तर डोक्याला हात लावून बसला होता. त्याला गावकऱ्यांकडून समजलं होतं की तो निघून गेल्यानंतर दीपालीने स्वतःच्या मुलांसाठी लोकांचे कपडे शिवण्यास सुरुवात केली होती. ती इतकं चिंग ती इतकं चांगलं शिवणकाम करत होती की गावातील मुली तिच्याकडे शिवणकाम शिकण्यासाठी येऊ लागल्या आणि मग पाहता पाहता कपडे शिवणाऱ्या एका कंपनीच्या मॅडम तिच्या जवळ आल्या आणि तिला तिच्या कंपनीमध्ये शिवणकाम शिकवण्यासाठी टीचर या हुद्द्यासाठी नेमलं. ती आठवड्यातले सहा दिवस तिथे शिवणकाम शिकवते आणि मग रविवारच्या दिवशी गावातील मुलींना शिवणकाम शिकवते. तिची मुलं खूप चांगल्या शाळेमध्ये शिकत होते. राहिली गोष्ट दीपालीच्या कॅन्सरची, तर ती गाठ आपोआपच तिच्या शरीरातून नष्ट झाली होती. ज्या प्रकारे उपासमार तिने सहन केली होती, तिच्या शरीरात असलेले कर्करोगाचे सर्व खुणा आपोआप संपून गेल्या होत्या. तिच्या मुलांनी अगदीच भरभरून देवाकडे प्रार्थना केली होती आणि देवाने त्या निरागस मुलींची प्रार्थना ऐकली होती आणि दीपालीचे सगळे आजार, सगळ्या समस्या नष्ट केल्या होत्या. आणि आता रवी पश्चाताप करत होता. पुन्हा दुबईला जाण्याचा देखील प्रश्नच नव्हता, कारण की त्याची नोकरी संपली होती. तो अनेकदा कामांमध्ये हेराफेरी करत होता, ज्याबद्दल मालकाला समजलं होतं. आणि मग अशा प्रकारे तो मुलांपासून, बायकोपासून आणि सोबतच दुबईतल्या नोकरीपासून देखील हात धुवून बसला होता. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशा छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.